खेड तालुक्यातील तमाम नागरिक बंधू भगिनींना नम्र आवाहन आहे. गेल्या दोन तीन दिवसामध्ये प्रचंड अशा प्रकारची अतिवृष्टी होते आणि त्यामुळं खेड तालुक्याचं जलजीव जनजीवन हे अडचणीमध्ये आहे. माझी विद्यार्थ्यांना, नागरिकांना नम्र विनंती की पावसामध्ये बाहेर पडू नका. ज्या ठिकाणी नद्या नाले वाहत आहेत त्या ठिकाणी जर पाणी पुलावरून जात असेल तर जाऊ नका. आणि विशेषतः भीमाशंकरच्या परिसरामध्ये जे पर्यटक जातात, कुणी धबधब्याकरता जातं, कुणी वर्षाविहार करतं, कृपया प्रचंड पाऊस पडत असल्यामुळं आपण हे सगळे बेत रद्द करा. काही ठिकाणी दरडी कोसळलेल्या आहेत, विशेषतः शिरगाव मंदोशी मार्गावर जी दरड कोसळली ती तातडीनं हलवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. काही तासामध्ये तो रस्ता मोकळा निश्चितपणानं होईल. तरीसुद्धा माझी नम्र विनंती आहे की या पावसामध्ये शक्यतो कोणी घराबाहेर पडू नका आणि वर्षाविहार, पर्यटन या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सध्या टाळाव्यात. विद्यार्थ्यांना कृपा करून जास्त पाऊस असेल तर आईवडिलांनी शाळेमध्ये पाठवू नका, एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.